हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज खूप छान असे तुम्हाला चमचमीत असं वांग्याचं भरीत, दह्यातलं आणि मसाल्याचं असं दोन प्रकारचं मी भरीत दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही वांगे कुठलेही घेऊ शकता. एक हिरवे वांगे येतात आणि एक असे काळे वांगे येतात. तर आपण जे आवडतील आपल्याला ते वांगे आपण घ्यायचे आहे. वांगे घेताना फक्त काय बघून घ्यायचं आहे आपल्याला, कुठल्याही प्रकारचं वांग्याला छिद्र नको. आणि वांगे घेताना कसं करायचं, अगदी हलके बघून घ्यायचे. जर जड वांग असेल ना तर आतमध्ये खराब असण्याची शक्यता असते. त्यामुळे वांग घेताना अगदी हलके वांगे असे वांगे येतील असं बघायचं. आता बघा मी हे अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत, पण दोन वांगे बसलेले आहेत त्याच्यात, म्हणजे इतके हलके वांगे मी घेतलेले आहेत. तरी पण काय करायचं आपल्याला, थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने वांग्याला, आणि बघून घ्यायचंय दोन्ही बाजूनी वांगा आतमध्ये स्वच्छ आहे की नाही. साधारणतः दोन तीन कट आपल्याला असे मारून घ्यायचेत. बघा अगदी स्वच्छ असे वांगे आपले आहेत. आणि बरेच जण यात काय करतात, यातच लसूण आणि मिरची भाजायला टाकतात, पण त्यामुळे काय होतं, वांग भाजताना ते लसूण आणि मिरची काय होतं जरा जास्ती भाजले जातात, मग त्याची टेस्ट ना थोडीशी कडसर येते. म्हणून मी काही याच्यात लसूण आणि मिरची भाजून घेत नाही, मी फक्त वांग छान असे गॅसवर भाजून घेते. मी इथे बघा दोन इंच घेतलेले आलं, वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मी तुम्हाला दह्यातलं आणि मसाल्याचं दोन्ही भरीत दाखवणार आहे, म्हणून मी दोन्ही मिळून एकत्रच बारीक करून घेणार आहे. तुम्ही हे सगळं चवीनुसार कमी अधिक करू शकता. खूप बारीक नाही करायचं आहे, जाडसर असं आपल्याला करून घ्यायचं आहे. ते घेतलेले आहेत चार कांदे कापून, जरा जाडसर कापलेले, बारीक कापायचे नाही आहेत कारण आपण परतून घेतो त्यावेळेस ते अजून जास्ती शिजल्यासारखे होतात आणि भरतात थोडासा कच्चा कांदा छान लागतात. दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि दह्यातलं भरीत करायचं आहे म्हणून थोडंसं दही घेतलेलं आहे. वांगे भाजताना मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आणि तुम्हाला जर खूप घाईची डब्याची डब्याची वेळ असेल, सकाळी घाई असेल तर तुम्ही आदल्या दिवशी वांगे भाजून ठेवले तरी चालतील, किंवा मग तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर तुम्ही दुपारी सकाळी वांगे असे भाजून ठेवले तरी पण चालेल, कारण वांगे हे गारच लागतात आपल्याला भरीत भरीत करताना. नाही बघ वांगे आपले छान भाजणं झालेले आहेत, पण वांगे भाजलेत हे कसं समजायचं, तर सालं तर पूर्ण निघून जातातच, पण काय करायचं असं सगळीकडे दाबून बघायचं. बघा लास्टपासून इथे ते इथपर्यंत सगळीकडे असं दाबून बघायचं आहे. सगळीकडे एकदम सॉफ्ट असं वांगं मऊ झालेलं असतं.
बोट असं आतमध्ये जातं, म्हणजे आपलं वांग छान भाजलं गेलेलं आहे. आता हे पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत. करायचं पाण्याचा हात आपल्याला करून घ्यायचा आहे आणि सालं काढून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. आपण जेव्हा ओला हात करून काढतो ना त्यावेळेस ते सालं पटपट निघतात. आणि लगेच एकीकडे पेपर घ्यायचा आहे आणि पेपरवर ते साल टाकून द्यायचे, म्हणजे तसाच पेपर उचलून आपल्याला डस्टबिनमध्ये टाकता येतो. वांग्याचा आपण पूर्ण साल काढून घेतलेला आहे. आता किती छान असं वांग भाजलं गेलेलं आहे, अगदी सॉफ्ट. दह्यातलं भरीत करत असताना वांग पूर्ण गार हवं, नाही तर मग त्या याला पाणी सुटू शकतं भरताला. आता बघा दोन ठिकाणी मी करून घेतलेले, एक मसाल्या भरतासाठी आणि एक दह्यातल्या भरतासाठी. आता आपण पहिले दह्यातलं भरीत करून घेऊ. त्यासाठी मी इथे घेतलेले एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. ते टाकून घ्यायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, हिंग जरूर घाला, थोडासा कढीपत्ता, हळद नाही वापरायची आपल्याला, आणि आपण केलेला वाटण. इथे तुम्हाला कांद्याची पात आवडत असेल तर तुम्ही कांद्याची पात घातली तरी भरीत छान लागतं हे, असलं तर जरूर घाला. त्यानंतर हिरवे वाटाणे, ताजे ताजे वाटाणे जे ग्रीन पीस येतात ना ते घालायचे, ते पण छान लागतात. आता मी थोडासा कांदा परतायचा आहे, फक्त कच्चेपणा थोडासा कमी करून घ्यायचा आहे, कारण या भरताला थोडासा असा कचरट कांदा छान लागतो. आता कांदा ट्रान्सपरंट थोडासा झालेला आहे. आता मी जे वांग ठेवलेले होतं ना काढून, त्याच्यावर मी कांदा टाकून घेतलेला आहे. पण आता हे पूर्णपणे कांदा आपल्याला गार होऊ द्यायचा आहे आणि मगच बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला भरीत करून घेऊया. मसाला भरताला थोडंसं तेल जास्ती लागतं म्हणून मी इथे दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचा टाकून घ्यायची आहे मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. आपण या भरताला हळद वगैरे सगळं घालतोय. आणि एक चमचा आपण करून घेतलेलं वाटण. एकच मिनिट परतल्यानंतर टाकून घ्यायचा आहे कांदा. इथे तुम्ही गाजर बटाटा पण वापरू शकता, वाटाणेही छान ओले वाटाणे असतील तर तेही टाकू शकता. छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की आपल्याला टाकून घ्यायचा आहे त्याच्यात टोमॅटो. टोमॅटोने खूप छान टेस्ट येते. टोमॅटो टाकलाय म्हणून थोडंसं टाकून घ्यायचं आहे मीठ, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि चांगला शिजला जातो. बघा कांदा टोमॅटो छान शिजलाय. आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे वांग.
आता यात टाकून घ्यायचं चवीनुसार तिखट, साठवणीतलाच काळा मसाला, तुम्ही ते गरम मसालाही वापरू शकता चवीनुसार. मी ते एक चमचा मीठ टाकलंय, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि थोडीशी टाकून घेते गूळ किंवा साखर, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी छान लागतं भरीत. वा, बघा किती छान असं आपलं भरीत तयार झालेलं आहे, मस्तच. टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. आता हे भरीत आपलं तयार आहे, आपण दह्यातलं भरीत बघूया. आता बघा कांदा पण आपला भ वांग पण गार झालेलंच होतं, कांदा पण आपण पूर्ण त्याच्यावर परतून टाकल्यानंतर गार करून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा दाण्याचं कूट, एक चमचा टाकून घ्यायचं आहे मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. दही घालणार आहे म्हणून थोडीशी साखर, साखर ऑप्शनल आहे, आणि दोन चमचे दही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. वा, खूप सुंदर असं हे दह्यातलं भरीत लागतं, भाकरी बरोबर, पोळी बरोबर, भाताबरोबर खायला. थंडीत तर अजून छान लागतं. बघा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. थोडीशी टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर आणि आपलं हे पण भरीत तयार आहे. बघा आपले दोन्ही भरीत खूप मस्त तयार झालेले आहेत. आजची माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.